नमस्कार मित्रांनो, मी Adhao sir. माझ्या चला इंग्रजी शिकूया या विशेष कार्यक्रमामध्ये मी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आजच्या या तासाला मी तुमच्यासोबत I am plus क्रियापदाचं चौथं रूप, म्हणजे क्रियापदाला ING लागून दोन प्रकारची वाक्य कशी तयार करता येतात हे पाहणार आहोत. तुम्ही जर माझा प्रिव्हियस व्हिडिओ पाहिला असेल तर तुमच्या लक्षात येईल की त्या व्हिडिओमध्ये मी I am plus adjective plus नाऊनची वेगवेगळी वाक्ये त्या ठिकाणी करून दाखवलेली आहेत. तर I ॲमचा अर्थ होतो मी आहे. आज आपण let us focus on the sentence I am. आज फक्त आपण I am या स्ट्रक्चरवर लक्ष केंद्रित करूया. I am म्हणजे मी आहे. मी आहे असं आपण कितीतरी वाक्य आय ॲमपासून तयार करू शकतो. मी नाचत आहे, मी गात आहे, मी खेळत आहे, मी पोहत आहे, मी शिकवित आहे, मी खात आहे, मी लिहित आहे. अशी वेगवेगळी वाक्य आपण आय ॲमच्या साह्याने करू शकतो. फक्त I am हे लक्षात ठेवा, I am. तर आय ॲमचा एक मी मराठीतला अर्थ काढलेला. I am म्हणजे त आहे किंवा आहो, मी खात आहो किंवा मी खात आहे असं म्हणतो आपण. त्याचा दुसरा अर्थ काढला, मी नार आहे किंवा नार आहो, मी खाणार आहे किंवा खाणार आहो, मी जाणार आहे किंवा जाणार आहो. अशी वेगवेगळी वाक्ये आपण आय ॲमच्या साह्याने निश्चितपणे, I am pretty sure, आपण करू शकतो. तर आपला वेळ न दवडता आपण मुद्द्याकडे वळूया. हे बघा, I am हे जशाला तसं ठेवायचं, I am. तर बघा, मी इथं वाक्य लिहिलं आहे, मी एखादी गोष्ट आता करत आहो असं सांगण्यासाठी, आत्ता या घडीला, आत्ताच्या या मोमेंटला मी एखादी कृती करत आहो असं म्हणण्यासाठी आय ॲमचा वापर करा. म्हणजे मी करत आहो. पहा, I am teaching you English. It means मी आत्ता तुम्हाला इंग्रजी शिकवत आहो. I am teaching you English. मी आत्ता, त्याचा अर्थ मी तुम्हाला इंग्रजी शिकवत आहो. नाव हा शब्द घेतला नाही मी. I am teaching you English, मी तुम्हाला इंग्रजी शिकवत आहे आत्ता या घडीला. म्हणजे एखादी कृती जी मी आत्ता या कृती घडीला करतो आहे ते सांगण्यासाठी मी आय ॲमचा वापर करावा. मी करतो आहे, करत आहे. दुसरं वाक्य आहे, I am writing a letter. मी पत्र लिहित आहे, आत्ता लिहित आहे. There is a book, there is a notepad in my hand, there is a pen in my hand and I am writing. आणि मी ते लिहित आहे आत्ता या घडीला. टू समवन, मी कोणाला तरी पत्र लिहित आहे. I am writing a letter. तिसरं वाक्य, I am sending a message. मी संदेश पाठवत आहे. व्हॉट्सॲपवर म्हणा, इंस्टाग्रामवर म्हणा, फेसबुकवर म्हणा, मी आत्ता पाठवत आहे, आत्ता या घडीला. I am sending a message. Me message पाठवत आहे, आत्ता पाठवत आहे. I am talking to you. मी आत्ता तुमच्यासोबत बोलत आहे असं त्याचा अर्थ. I am talking to you. मी तुमच्याशी बोलत आहो, तुम्हाला बोलत आहो. I am talking to you, I am talking to you. म्हणजे ती कृती आत्ता चालू आहे.
त्याच्यानंतर पहा, I am going to Umarkhed, the last one. मी उमरखेडला जात आहे, म्हणजे मी आता गाडी पकडलेली आहे किंवा मी गाडी घेतलेली आहे माझ्या हातात टू व्हीलर आणि मी उमरखेडला जात आहे. I am going to Umarkhed. म्हणजे एखादी कृती आत्ता मी करतो या घडीला, सध्या माझ्याकडनं चालू आहे, ती सांगण्यासाठी आपण I am plus क्रियापदाचं चौथं रूप घेऊन ते वाक्य करू शकतो. म्हणजे ING लावून playing, dancing, working, singing, running, laughing, such verbs you can use. तर त्याचाच दुसरा अर्थ पाहणार आहोत आपण आय ॲमपासून. म्हणजे मी एखादी गोष्ट आत्ता करत आहो हे सांगण्यासाठी आय ॲमचा वापर. त्याचा दुसरा अर्थ पहा कसा होतो तो. आता मला समजा म्हणायचं की नार आहो मी तुम्हाला, तेच वाक्य पहा, I am teaching you English on Monday. नार आहो, मी तुम्हाला मंगळवारला इंग्रजी शिकवणार आहो. म्हणजे भविष्यातली गोष्ट ठराविक आहे, सेट आहे. I am teaching you English on Monday. मी तुम्हाला मंगळवारी, सोमवारी माफ करा, इंग्रजी शिकवणार आहो मंडेला, असा त्याचा अर्थ होतो. फक्त आपण त्या ठिकाणी टाईम दिलेला आहे. I am writing a letter on Sunday. मी रविवारी पत्र लिहिणार आहो. आज रविवार नाही आहे, पण येणाऱ्या I am writing a letter on Sunday. म्हणजे एखादी कृती मी भविष्यात करणार आहो ठराविक दिवशी, ते सांगण्यासाठी आय ॲमचा वापर करावा. मी करणार, लक्षात ठेवा, I am. I am sending a message this evening. मी आज संध्याकाळी त्याला मेसेज पाठवणार आहो, मेसेज पाठवणार आहो. म्हणजे ते संध्याकाळची गोष्ट, आत्ताची नाही, संध्याकाळची. I am sending a message this evening. मी आज संध्याकाळी त्याला संदेश पाठवणार आहो. पहा, I am talking to you tomorrow morning. मी उद्या सकाळी तुम्हाला बोलणार आहे, बोलणार आहो. I am talking to you tomorrow morning. म्हणजे मी त्या ठिकाणी टाईम दिलेला आहे उद्याचा किंवा भविष्यातला. तो सेट टाईम सांगण्यासाठी सुद्धा आय ॲमच्या सहाय्याने आपण मी काय करणार आहो हे सांगता येतं आय ॲमच्या सहाय्याने. I am going to Umarkhed the next week. दुसऱ्या आठवड्यात मी उमरखेडला जाणार आहो. I am going to Umarkhed the next week. म्हणजे दुसऱ्या आठवड्यात मी उमरखेडला जाणार आहो, मग सेट आहे, ठरलेलं आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी पहा, मी एखादी कृती आत्ता करत आहो याच्यासाठी आणि मी भविष्यात सेट केलेली एखादी कृती सांगण्यासाठी आय ॲमच्या सहाय्याने, म्हणजे लक्षात ठेवा, मी करत आहे, करणार आहो असं म्हणण्यासाठी I am, क्रियापदाचं चौथं रूप आणि हे काही सेट टाईम ठरवलेला आहे, त्याच्या सहाय्याने तुम्ही वेगवेगळी वाक्य निश्चितपणे करू शकता असा मला कॉन्फिडन्स आहे. I am very pretty sure about that. So I hope you got my point. Let's stop here. Have a nice day. Thank you.